श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत मित्रांनो सत्यनारायण हे व्रत घरच्या घरीसुद्धा करता येते आणि सार्वजनिकसुद्धा ते केले असता मिळणारे अगणित लाभ आता आपण जाणून घेऊया आपल्याला आयुष्यात अनेक प्रसंगातून धीराने मार्ग काढावा लागतो आणि आपले मनोधैर्य टिकवून ठेवावे लागते अशा कठीण प्रसंगात आपल्या अडचणीतून मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी असे व्रत म्हणजे सत्यनारायण व्रत घरच्या घरी अगदी सहज करता येणाऱ्या काही उपासना आहेत त्या जाणून घ्या त्यातील हे एक यामुळे आपल्या मनाचे शुद्धीकरण तर होईलच पण जगाला बळ मिळते कुठलेही कल्पे कल्प मनात न ठेवता हे व्रत केले तर मनाचं सात्विकपणा अनुभवास येईल आणि चेहऱ्यावरचा हरवलेला आनंद सर्वांना दिसू लागेल सत्यनारायण पूजेचा विधी आणि महत्त्व याबद्दल माहिती आपण यात देत आहोत उपासना आणि व्रत कसे करावे विवाह झाल्यावर सत्यनारायण पूजावा आणि मग कुलदेवतेचे दर्शन घेऊन संसाराला सुरुवात करावी अशी रूढी परंपरा आहे श्रावण महिन्यात किंवा एखादा चांगला दिवस पाहून अनेक घरात वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा केली जाते मात्र काही घरात वर्षभरात पूजा राहून जाते ती विशेषत श्रावणात केली जाते श्रावण मास हा पुण्यसंचयाचा दृष्टीने सत्यनारायण पूजेच्या आवर्ताद्वारे श्रावणात पुण्यसंचय करावा या हेतूने पूजेचे आयोजन केले जाते त्यामुळे लाभ काय होतात तेही आता आपण जाणून घेऊ सत्यनारायणाची पूजा घरातल्या घरात आणि सार्वजनिक स्वरूपातही केली जाते हे व्रत करणारा मनुष्य या लोकी सर्व सुख उभं होऊन शेवटी आनंदरूप मोक्षपदास जातो असे मानले जाते प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला हे व्रत करण्याची देखील परंपरा आहे घरातील जी व्यक्ती हे व्रत करेल त्यानेच प्रत्येक पौर्णिमेला हे व्रत करायचे आहे याचा विधी घरात पूर्व किंवा उत्तर दिशेस एक चौरंग किंवा पाठ मांडावा त्यावर एक वस्त्र घालावे त्यावर मुठभर तांदूळ पसरावे आणि त्याच्या मधोमध पाण्याने भरलेला कलश ठेवावा त्यात पैसा फूल घालावे त्यावर एक तामण ठेवावे आणि त्यात मुठभर तांदूळ पसरावे यात तुळशीपत्राचे आसन करून त्यावर आपल्या देवघरातील श्रीकृष्णाची मूर्ती आणि त्याची पूजा करावी श्रीकृष्णाला एकशे आठ एक हजार आठ अशा संख्येत तुळस अर्पण करावी पूजेत मन एकाग्र व्हावे त्यासाठी हा मोठा आकडा दिला आहे तुळस अर्पण करून फुले व्हावीत केळीचे खांब पवित्र मानले जातात आणि त्यांची सजावट केल्याने पूजेला शोभा येते मांगल्ये आणि पावित्री जाणवते परंतु ते मिळाले नाही म्हणून पूजा थांबवू नये सत्यनारायणाचा प्रसाद जास्तीत जास्त लोकांना मिळावा म्हणून पूजा झाल्यावर लोकांना दर्शनासाठी बोलवावी आणि तीर्थप्रसाद द्यावा त्याबरोबर नेहारीची डिश पेय सरबत या ऐच्छिक बाबी आहेत त्यावर जास्त खर्च होणार असेल तर ते टाळा आणि सत्यनारायण पूजेचा आनंद घ्यावा श्रीकृष्णाच्या मूर्तीला मनोभावे नमस्कार करून त्याला गंध अक्षदा फुलस आणि तुळस अर्पण करावी आपल्याकडून हे व्रत करून घ्यावे म्हणून देवाला विनंती करावी धूप दीप उदबत्ती ओवाळावी आणि अंतर्मनाने शरण जावे सत्यनारायण व्रत पोती मिळते संपूर्ण चातुर्मास यात सुद्धा आहे त्यातील सत्यनारायण कथेचे वाचन करावे आरती करून शिर्याचा नैवेद्य दाखवावा त्यात केळी घालावी त्या दिवशी घरात जो काही स्वयंपाक केला असेल त्याचा महान नैवेद्य दाखवावा आणि घरातील सर्वांनी तो ग्रहण करावा तसेच शिर्याचा प्रसाद बाहेरच्या निदान दोन चार जणांच्या मुखी लागावा जेणेकरून प्रसाद वाटप केल्याचेही पुण्य मिळेल दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील देवांची पूजा झाली की मूर्तीवर अक्षदा वाहून पुनरागमनायत असे तीन वेळा म्हणावे आणि श्रीकृष्णाची मूर्ती पुन्हा देवघरात ठेवावी आणि त्यांना नमस्कार करावा हे व्रत महिन्यातून फक्त पौर्णिमेला करायचे आहे त्यामुळे ते सहज करता येईल असे आहे वरील व्रत आणि उपासना करताना त्यातील मेघ किंवा गोम अशी आहे की आपण करत असलेल्या व्रताची किंवा उपासनेची कुठेही वाच्यता करायची नाही कुठेही अवाक्षरसुद्धा काढायचे नाही तरच ते फलद्रूप होतील हे ध्यानी असू दे नाहीतर कर्ण झाली तर, तर त्याचे महत्त्व कमी होऊन फळपदरात पडणार नाही त्यात सातत्य ठेवावे अशा तऱ्हेने मित्रांनो उपासनेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे त्याने नुसतेच मनोबल वाढत नाही तर त्यातील असामान्य प्रचंड सामर्थ्ये आपला जीवनप्रवास आनंददायी करते फक्त त्यात समर्पणाची भावना हवी साधेपणा हवा अहंकाराचा लवलेशही नको तरस्ती ती पूजा फलद्रूप होईल अशा रीतीने दर पौर्णिमेला सत्यनारायण करावा व व्रत करून उपासना करावी धन्यवाद श्री स्वामी समर्थ